जिल्ह्यातही नव्यानं Rajgad तालुक्यामध्ये देखील कार्यकर्त्यांची बैठक घेतली.
हे केलं की व्हाईट बॅलन्स केलेलं आहे.
नंतर Mulshi तालुक्यामधले मी काय प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि आज शेवटचा म्हणजे तिसरा तालुका म्हणजे Bhor तालुका, या तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आणि त्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचं जे मत आहे ते आजमावून पुढील राजकीय भूमिका घ्यायची अशा पद्धतीचा निर्णय माझा होता आणि म्हणून मी आता ती भूमिका त्या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतला.
अजून चेंज करू का? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, लईच आहे. कसं झालं काय नाही आता बघ. हा ठीक आहे. हा हा ठीक आहे. हो हो हो, ठीक आहे ना. ओके, ठीक.
पण काय भूमिका घेतली आहे?
कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्याचं काय म्हणणं होतं?
हो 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 हो, अरे लई कार्यकर्ते लोक आहे.
ते कार्यकर्त्यांचं म्हणणं विकास कामाच्या माध्यमातून तुम्ही कामं केली जरी असली तरी सुद्धा अजूनही विकासाला गती द्यायची असेल तर आपल्याला दुसऱ्या पक्षामध्ये जावं लागेल आणि त्या पद्धतीचा निर्णय त्या बैठकीमध्ये आज झालेला आहे.
हम्म, हम्म.
दुसऱ्या पक्षात म्हणजे कोणता पक्ष आहे, काय त्या संदर्भात मग
त्याच्यामध्ये आता आपल्याला निश्चितच पाहिलं असेल देशामध्ये किंवा राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार त्या ठिकाणी आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं मत आहे की विकास कामाला जर गती या मतदारसंघात आपल्याला द्यायची असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करावा अशी कार्यकर्त्यांची भूमिका आहे.
इथे गर्दी झाली आहे.
संग्राम थोपटे म्हणून अ, काय भूमिका घेणार आता?
नाही नाही, गर्दी झाली लोक आतमध्ये.
कार्यकर्त्यांचं तर मत जाणून घेतलं, तुमची वैयक्तिक
नाही, माझी वैयक्तिक भूमिका मी पहिली स्पष्ट केली होती. कार्यकर्त्यांशी संवाद करून मी माझी भूमिका ती ठरवणार आहे. आता कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं बहुतांश मत आहे की तुम्ही राजकीय भूमिका ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून घेतली पाहिजे आणि तिथंच आपल्याला योग्य तो न्याय मिळेल अशी कार्यकर्त्यांची भावना आहे.
सांग ना, रेंज कमी सगळ्यांच्या लाईव्ह लई लांब आहे.
अ, तुमची भावना का साधारणतः या संदर्भात काही बोलणं झाले का? पुढील पक्षप्रवेश कसा असेल, काय असेल, कधी होणार आहे?
नाही, साधारणतः पक्षप्रवेशाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या बावीस तारखेला म्हणजे मंगळवारी आता दिवसभरामध्ये मी सकाळच्या वेळेत साधारणतः पक्षप्रवेश होईल आणि त्या पक्षप्रवेशाला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे माननीय बावनकुळे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी चव्हाण साहेब असतील यांच्या उपस्थितीत माझा प्रवेश त्या ठिकाणी मुंबईला होणार.
सगळीकडे रेंज कमीच आहे.
साधारण किती कार्यकर्ते घेऊन तुम्ही प्रवेश करणार आहे? कारण संख्या.
Bhor तालुक्यामधल्या मतदारसंघामधले जेवढे काही पूर्वीचे पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी होते, तिन्ही पक्षांचे अध्यक्ष, तिन्ही तालुक्यांचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे महिला पदाधिकारी, त्याचप्रमाणे विविध फ्रंटांचे सर्व अध्यक्ष, युवकचे अध्यक्ष, Rajgad सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती Bhorचे सर्व संचालक, त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघ Bhorचे सर्व संचालक, पुण्यातील दत्त दिगंबर सहकारी वाहतूक संस्थेचे संचालक, त्याचप्रमाणे तालुक्यामधील लहान मोठ्या असणाऱ्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, बऱ्याचशा गावातील सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन असे बहुतेक प्रमुख कार्यकर्ते जे आहेत त्यांची प्रवेश त्या ठिकाणी आम्ही करतो.
ऑफिसमध्ये.
काँग्रेसला तुम्ही सोडचिठ्ठी दिलेली आहे. काँग्रेस नेतृत्वाने तुमच्याशी काही थांबवण्याचा प्रयत्न केला आहे?
नाही, असं काही मला थांबवण्याच्या संदर्भामध्ये कुठला प्रयत्न झालेला
खरं तर थोपटे कुटुंबीय काँग्रेसचे एकनिष्ठ होतं. काँग्रेस सोडण्याची वेळ तुमच्यावर का आली असं तुम्हाला वाटतं?
नाही. काँग्रेस सोडण्याची वेळ म्हटलं तर काँग्रेसनेच आणली असं म्हणावं लागेल, कारण की गेल्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये दोन हजार नऊ साली मी पहिल्यांदा या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो पक्षाने मला उमेदवारी दिली, मी निवडून आलो, जनतेनं मला या ठिकाणी कौल दिला. दोन हजार नऊ सालामध्ये मी पहिल्यांदा नवीन होतो, नवीन लोकप्रतिनिधी म्हणून मी विधानसभेमध्ये काम केलं. या सर्व प्रक्रियेनंतर दोन हजार चौदा साली दोन हजार चौदाला खरं तर सरकार विरोधी पक्षाचं होतं. नंतर दोन हजार एकोणीस साली परत मला तिसऱ्यांदा Bhor मतदारसंघातील आम जनतेने, मायबापानं मला परत एकदा काम करण्याची संधी दिली. खरं तर दोन हजार एकोणीस साली ज्या वेळेला ही संधी मिळाली त्यावेळेला कोणालाही असं वाटत नव्हतं की राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये येईल. अचानकपणे तिन्ही पक्षांची एक युती झाली आणि त्या युतीमधून साधारणतः अशी परिस्थिती निर्माण झाली की हे सरकार आता या ठिकाणी सत्तेमध्ये येईल आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये आलं.
थोडंसं ऐका, रेंज जातं जरा थोडंसं हे इकडं बसा.
काँग्रेसच्या वाट्याला बारा मंत्रिपदं मिळाली. खरं तर पुणे जिल्हा हा राजकीयदृष्ट्या सेन्सिटिव्ह जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्रामधला एक मोठा जिल्हा म्हणून याच मतदारसंघात किंवा या तालुक्यामध्ये किंवा या पुणे जिल्ह्याला निश्चितच मंत्रिपद मिळेल आणि ते मिळत असताना सिनियरिटी असेल किंवा तुमच्या काँग्रेस पक्षातला कार्यकाळ असेल याचा विचार करता संग्राम थोपटे म्हणून मला संधी मिळेल अशी कार्यकर्त्यांची देखील भावना त्या ठिकाणी होती.
रेंज जाते.
तिथं संधी थोडक्यात मिळाली नाही, तो आम्ही मानला, त्या पद्धतीनं कामकाज सुरू ठेवलं. नंतर दोन वर्षानंतर परत एकदा विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा माननीय नानाभाऊ पटोलेंनी दिला. म्हटलं आता आपल्याला पूर्वीच्या काळात संधी मिळाली नाही, आता आपल्याला संधी मिळेल अशी अपेक्षा होती.
अमोल.
मी दिल्लीला सुद्धा पक्षश्रेष्ठी असतील, वरिष्ठ नेते मंडळी असतील, महाराष्ट्र प्रदेशचे वरिष्ठ नेते मंडळी असतील यांच्याशी सुद्धा सातत्यानं संपर्कात होतो. बहुतांश आमदारांचं सुद्धा मनोगत मत मत माझ्याबद्दल होतं, यांना अन्याय झाला, यांना संधी मिळाली पाहिजे. परंतु त्याही निवडणुकीमध्ये संधी मिळाली नाही. किंबहुना एवढं मोठं संविधानिक पद हे जवळपास वर्षाहून अधिक काळ त्या ठिकाणी रिक्त राहिलं. त्यानंतर देखील परत एकदा तिसऱ्यांदा सरकार सत्तेतून गेल्यानंतर परत विरोधी पक्ष नेतेपदाची सुद्धा संधी त्या ठिकाणी मिळेल अशी अपेक्षा होती. ठीक आहे, आता तिथं सेवा ज्येष्ठता या सगळ्या गोष्टीचा विचार करून तिथं सुद्धा पक्ष प्रमुख नेत्यांनी त्या पद्धतीचे निर्णय घेतले. कार्यकर्त्यांची भावना आता अशी झाली की सातत्यानं तुम्ही ज्या वेळेला पहिल्या टर्मला निवडून आला त्यावेळेला ठीक आहे, तुमचा अनुभव नव्हता, तुमची सिनियरिटी नव्हती, सलग तीन वेळेला तुम्ही निवडून येत आहे, पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये तुम्ही मोठ्या शक्तींच्या विरुद्ध निवडून येत आहे आणि येऊन सुद्धा तुम्हाला राजकीयदृष्ट्या पक्षाकडून ताकद मिळत जात नाही, दिली जात नाही.
परिणामी विकास कामांना सुद्धा या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय ते ठीक आहे, परंतु अधिकचं झुकतं माप त्या ठिकाणी मिळण्यासाठी आपल्याला आता कुठेतरी बदलाचा निर्णय घेतला पाहिजे, अशी कार्यकर्त्यांची भावना होती. मला बऱ्याच वेळेला कार्यकर्ते भेटायचे, बोलायचे, आपल्याला डावललं जाते, आपण निर्णय घेतला पाहिजे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून आम्ही एका कुटुंबामध्ये वावरलो. काँग्रेस पक्षामध्ये आज मी गेल्या अनेक वर्ष काम केलं आहे, माझ्या वडिलांनी काम केलं आहे. खरं तर दुःख वाटतंयच निश्चितच, परंतु शेवटी आता तालुक्याचं भवितव्य असेल, तालुक्यातील असणाऱ्या विविध प्रश्नांच्या सोडवणुकीकरता असेल, विकास कामाच्या सोडवणुकीकरता असेल, हा निर्णय आता आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे.
दादा, असंही म्हणलं जातंय की तुमच्यावर दबाव होता म्हणून तुम्ही पक्ष प्रवेश करताय, अशा चर्चा सुद्धा होत आहेत. नेमकं काय?
मी बघा, माझे मी कोणाच्या दबावाला कधी बळी पडलो नाही. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, या Bhor तालुक्यामध्ये ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला महाविकास आघाडीचं काम आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलं. दिवसाचा रात्र केला, सकाळपासून आम्ही प्रचारामध्ये सहभागी असायचो. केले हे सांगण्याचं कारण म्हणजे काय उपकार केले असं सांगण्याचं कारण नाही, महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याचं मी काम केलं. मध्यंतरी मला पुण्यामधल्या कसबा मतदारसंघाची सुद्धा पोटनिवडणुकीची जबाबदारी माझ्यावरती दिली होती. मी जवळपास एक महिनाभर सुद्धा तिथं प्रचारामध्ये सर्व यंत्रणा त्या ठिकाणी घेऊन आम्ही तिथं काम केलं. मी म्हणत नाही माझ्यामुळे धंगेकर निवडून आले, परंतु पक्षाचा जो आदेश होता त्या आदेशाप्रमाणे मी तिथं देखील इमाने इतबारे काम त्या ठिकाणी केलं. पक्षाने मला बऱ्याच वेळेला निरीक्षक म्हणून मग कधी कर्नाटकमध्ये असेल, कधी लातूरला असेल त्या ठिकाणी पाठवलं. मी तिथेही प्रामाणिक काम केलं. आणि तुम्ही रिझल्ट पाहिले तर त्या ठिकाणचे बरेचसे उमेदवार हे पक्षाच्या माध्यमातून निवडून येण्याचं काम तिथं झालेलं आहे. त्यामुळे असं काय कुठल्या दबावाखाली मी निर्णय कधी घेतला नाही आणि आजपर्यंत कधी त्या पद्धतीची माझी वाटचाल नाही. शेवटी कार्यकर्त्यांची सुद्धा घुसमट होत होती आणि शेवटी सातत्यानं तुम्ही जिथं निष्ठेने राहताय तिथं निष्ठेने तुम्हाला त्या ठिकाणी त्या पद्धतीचं जर का योगदान मिळत नसेल तर त्या पद्धतीची कार्यकर्त्यांची ती भूमिका होती.
Rajgad कारखान्यामुळे तुम्ही हा निर्णय घेतला अशी चर्चा आहे Bhorमध्ये.
आपण पाहिलं असेल, माझी लोकसभेच्या अगोदरच या Rajgad सहकारी साखर कारखान्याची मान्यता असल्याची बातमी आपण प्रसिद्ध केली होती. ही अगोदरच निवडणुकीच्या अगोदर प्रसिद्ध झालेली आहे. निवडणुकीनंतर ती माझं कर्ज जे मिळालेलं कर्ज होतं ते त्या ठिकाणी तूर्तास स्थगित ठेवण्यात आलं. माझं कर्ज रद्द केलेलं नाही, तूर्तास स्थगित आहे. त्यामुळं तिथं एक निश्चित अडचण आहेच. आता माझा माझ्यासारख्याला असं वाटतं हे सुद्धा आमच्या पक्षश्रेष्ठींनी सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं होतं ना. आज केंद्रामध्ये सरकार नाही, ठीक आहे, हा एन सी डी सीचा निधी होता किंवा राज्य सरकारला मिळालेला होता, पण केंद्र सरकारमध्ये विरोधी पक्ष म्हणून सुद्धा आवाज करण्याची गरज होती, आवाज तिथं उठवायला पाहिजे होता. राज्य सरकारमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेते म्हणून आवाज उठवायला पाहिजे होता, पण तो उठवताना दिसत नाही. ठीक आहे, आता माझं व्यक्तिगत कोणावरती आरोप किंवा काय असं नाही आहे. पण आता मी माझ्या पद्धतीनं माझं कुटुंब असेल, मी आजपर्यंत इमाने इतबारे पक्षाची प्रामाणिक काम केलेलं आहे. तर काय सर्वसामान्य कार्यकर्त्याची भूमिका जी आहे ती आता त्या ठिकाणी मी जाणून घेतलेली आहे आणि आता मी या निर्णयापर्यंत आलेलो आहे.
नाही, पण या या सगळ्या गोष्टी होत असताना भाजपमध्ये बाकी पण पक्ष होते, मग भाजपमध्ये जाण्याचं काय?
केंद्र सरकार असेल, राज्य सरकारमध्ये सुद्धा एक मोठ्या पद्धतीचं संख्याबळ असणारा पक्ष आहे आणि परिस्थिती पाहिली तर विकास कामाला अधिकची गती करताना अपेक्षा आहे, अशी खात्री आहे, म्हणून आम्ही त्या संदर्भातलं पाऊल उचललं.
नाही, पण काँग्रेसमधलं अंतर्गत राजकारण जे होतं त्याचा फटका बसलाय तुम्हाला?
अंतर्गत राजकारण कुठल्या प्रत्येक पक्षामध्ये असतं, त्याला काँग्रेस हा अपवादात्मक आहे असं मत म्हणता येणार नाही. माझ्यासारख्याचं मत एवढंच आहे, मी ज्या वेळेला पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेला बाग बाग वेगळी होती. मी सलग तीन टर्म निवडून येतोय. माझ्यासारख्याला ज्या पद्धतीची पक्ष पातळीवरून ताकद देण्याचं काम व्हायला पाहिजे ती त्या तीन पंचवार्षिकमध्ये झालेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. मी आज काहीतरी चुकीचं बोललं हे त्या ठिकाणी उचित नाही. पण माझं याबद्दल कुठल्याही व्यक्तिगत कोणावर असा आरोप नाही आहे. ठीक आहे, काही लोक बोलतात की हा चुकीचा निर्णय होईल तुमचा, हा अमका निर्णय होईल. ठीक आहे, आता जे ते जे जे त्याचं वैयक्तिक मत असतं. आज आमच्या कार्यकर्त्यांचा आणि आमचा निर्णय त्या ठिकाणी झाला.
नाही, पण कुठल्या पक्षश्रेष्ठींनी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही वैयक्तिक?
नाही, काँग्रेसचे आता सर्वच पक्षश्रेष्ठी ना, आता हर्षवर्धन सपकाळ साहेब हे आता नव्याने अध्यक्ष झालेले आहेत.
हम्म.
याच्या मागे जे जे प्रतिनिधी पक्षश्रेष्ठी होते ते सगळ्यांपर्यंत आमची घराणी मांडत असायचो आम्ही.
म्हणजे ना नाना पटोलेंनी लक्ष दिलं नाही तुमच्याकडे?
नाना भाऊ असे एकटे व्यक्तिगत नाव नका घेऊ, मी सर्वच पक्षश्रेष्ठी तुम्हाला म्हणतो.
म्हणजे मा
माझं आता काय होतं, कारण नसताना मला काय कोणावर आता आरोप करायचा नाही, माझा निर्णय आता मी घेतलेला आहे. परंतु नाना भाऊंनी केलं का अमक्याने केलं हा मुद्दाच नाही आता राहिला. साधं गणित आहे, पंधरा वर्ष एक प्रतिनिधी या मतदारसंघामधून सातत्यानं तीन वर तीन वेळा निवडून येतो आणि जनतेने, मायबाप जनतेने मला काम करण्याची संधी दिली आणि मी त्या संधीच्या माध्यमातून जर होती किंवा आहे तर योग्य पद्धतीची ताकद तिथं जर दिली असती तर मला वाटतं ही परिस्थिती अजून बदलली असती विधानसभेची सुद्धा. या गोष्टी सगळ्या आहेत. बऱ्याच वेळेला याबद्दल सुद्धा वरिष्ठांपर्यंत आम्ही भूमिका मांडली, दिल्लीपर्यंत सुद्धा भूमिका मांडली, पण त्याचा म्हणावा तसा विचार त्या ठिकाणी दुर्दैवाने केला.
तुम्ही काँग्रेसमधून आता बाहेर पडलेला आहात.
तुम्ही आता
पुढची काँग्रेसची तुम्हाला भविष्य काय दिसतंय?
आता जिकडनं बाहेर पडलं त्याच्या भविष्याचा आम्ही काय विचार करायची गरज नाही.
आता आम्ही आमच्या मतदारसंघाचं भविष्य कसं त्या ठिकाणी चांगलं होईल, आमच्या जनतेला कशा पद्धतीच्या सुविधा असतील, विकास कामाच्या माध्यमातून कसं भविष्य काळामध्ये आपल्याला कसा निधी अधिकचा खेचून आणता येईल या मतदारसंघात, याबद्दलची काळजी आता आम्ही केली पाहिजे, ती आम्ही करतो.
कुठलं आश्वासन दिलं आहे का तुम्हाला?
पण आता काँग्रेस
तुम्ही एकीकडे विश्वास म्हणतात की विकास करायचा, पण कुठल्या माध्यमातून विकास करणार?
नाही, असं मला कुठलं
कारण तुम्ही आता माजी आमदार आहात, तर पुढे तुम्हाला कुठं घेणार आहात, कुठल्या पदावरती, असं संदर्भात काय बोलणं झालंय का?
नाही, मला असं कुठल्याही पद्धतीचं बोलणं माझं त्यांच्याशी झालेलं नाही. मला कुठलंही आश्वासन त्यांनी दिलेलं नाही आणि मी कोणाला मला काय मिळतंय म्हणून मी चाललेलो नाही. मला काय आश्वासन नाही आणि मला काय मिळावं म्हणून माझी अपेक्षा नाही. तर ठीक आहे, तो पुढचा विषय आहे पक्षश्रेष्ठींचा त्यांच्या, तो उद्या तुमच्या गुणवत्तेनुसार तुम्हाला काय संधी द्यायची नाही द्यायची हा तिथला विषय. आज त्याच्याबद्दल काय चर्चा झाली नाही.
काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आता तुम्हाला सल्ला देतात की तुम्ही तिकडे जाऊ नका, तुमचा विश्वासघात विरोधक तुम्ही.
नाही, माझे हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेबांचा माझे माझे अतिशय चांगले जवळचे मित्र आहेत. एक पंचवार्षिक आम्ही दोघांनी दोन हजार चौदा ते एकोणीस काम केलेलं आहे. माझे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध त्यांच्याशी आहे. एक व्यक्तिगत म्हणून त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. तर कदाचित त्यांना दोन हजार नऊ पासून चौदा असेल किंवा एकोणीस नंतरचा चोवीस पर्यंतचा काल काळ असेल, त्यातली खरी घडामोड मला वाटतं जास्त माहिती आहे असं मला वाटत नाही, किंवा कदाचित कुणी सांगणं सांगितली का नाही हा पण मुद्दा आहे. ते पक्ष अध्यक्ष म्हणून ते त्यांनी काम ते काय बाबा त्यांना वाटलं ते योग्य ते बोलले, पण त्यांना जी माहिती आहे ती थोडी चुकीची मिळाली.
नाही पण मग नाराजी कधीपासून होती तुमची सगळी? पंधरा वर्ष होती की आत्ता सुरू झाली?
नाही, नाराजी बघा, ही एका दिवशी नाराजी वाढत नाही, हे हळूहळू साचत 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 आलेलं आहे.
नाही पण कधीपासून सुरू झाली? हा,
आता
नाही पण म्हणजे क- ती तिला सुरुवात कधी झाली?
नाही, सुरुवात तशी म्हणायची म्हटलं तर दोन हजार एकोणीस नंतरच म्हणावं लागेल.
म्हणजे पाच वर्ष तुम्ही ती सगळी.
नाही, आता जिथं ज्या काळात सरकारच नव्हतं दोन हजार चौदा ते एकोणीस, त्या काळात काय मिळण्याची अपेक्षा नव्हती. दोन हजार नऊ ते चौदा आपण सरकार होतं, परंतु आम्ही नवीन होतो, त्यामुळे आम्हाला काय मिळण्याची अपेक्षा करण्यात काय पॉईंट नाही. दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही जर सिनियरिटीत असाल किंवा तुम्ही निवडून आलेला असाल आणि पर्यायानं सत्ता नव्हती पण ती आली, तर त्या सत्तेमध्ये संग्राम थोपटे म्हणून नाही, पक्षवाढीच्या दृष्टीनं पुणे जिल्हा, कारण की पुणे जिल्ह्याचं गणित काय आहे, पुणे जिल्ह्यामध्ये एवढे खासदार आणि एवढे आमदारांची संख्या आहे. पश्चिम महाराष्ट्र मग सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, या चार जिल्ह्यामध्ये पैकी सगळ्यात जास्त संख्या असणारा आमदारांचा पुणे जिल्हा आणि सगळ्यात जास्त हायली सेन्सिटिव्ह असणारा, पॉलिटिकल सेन्सिटिव्ह असणारा पुणे जिल्हा, इतर पक्षांचं सुद्धा हेडक्वार्टर असणारा पुणे जिल्हा आहे. तिथं पक्षाची ताकद तुम्ही वाढवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता ना, तो होताना दिसत नाही.
दादा, तुमचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगलं वजन आहे, तुमच्यासोबत आणखीन काही लोक आहेत का जे प्रवेश?
नाही, मी माझ्या व्यतिरिक्त किंवा मतदारसंघाच्या व्यतिरिक्त कोणाशी संवाद साधलेला नाही. मी असं कोणाला म्हटलेलं नाही किंवा कुणाची बद्दल माझी चर्चा केली नाही.
नाही पण तुमच्यासारखे तर राष्ट्रवादीचे, तुम्ही भाजपमध्ये, मग हे कसं गणित जुळल तुमचं?
काय गणित कसले जुळवायचे?
म्हणजे तुम्ही आता काँग्रेसमधून भाजपमध्ये आलाय विकास कामाच्या मुद्द्यावरती.
हो, लोकप्रतिनिधी म्हणून ते त्यांचं काम करतीलच की, त्याला काय आमचं काय अडचण असायची कारण नाही.
नाही, पण बऱ्याच वेळा दादांनी कात्री लावली होती विकास कामांना, निधी भेटत नव्हता.
नाही, आता बघा, दादांनी कात्री लावली होती का तर त्याचं उत्तर ते देतील, मी सांगू शकत नाही. माझ्यापुरतं बोलायचं म्हटलं, मी आता कोणाला आरोप प्रत्यारोप करून मी काय कुठं जात नाही. माझी क्लिअर आणि स्पष्ट भूमिका आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जे काय रखडलेले प्रकल्प आहेत, या तालुक्यामध्ये गेल्या पंधरा वर्षात आम्ही काम केलं का तर केलं, परंतु आमच्याही व्यतिरिक्त जे काही प्रकल्प आमच्या मनामध्ये होते त्याला राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल याच्याकडून जो काही भरीव निधी यायला पाहिजे तो मिळालेला नाही. असे असंख्य प्रकल्प आहेत. मग सिंचनाचे प्रकल्प असेल, किल्ल्यांची सुधारणा असेल किंवा धरणाची नवीन निर्मिती असेल, जलसिंचनाचे प्रकल्प असे बरेच आहेत. या संदर्भामध्ये खरं तर राज्य सरकार म्हणून तिथं निधी मिळाला पाहिजे, केंद्र सरकार म्हणून तिथून निधी आला पाहिजे, अशा पद्धतीचं आश्वासक चेहरा मला मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस वाटतात.
नाही, पण तुम्ही काँग्रेसच्या आमदारांच्या.
पत्र पण लिहिलं होतं तुम्ही.
तर हे बऱ्याच वेळेला झालेलं आहे आणि हे वेळोवेळी पक्षश्रेष्ठींना आम्ही त्यावेळेला मांडलेलं आहे. आता तरीसुद्धा तुम्ही असं असतं की तो निधी कसा खेचून आणायचा, ते काम आम्ही केलं, पण सत्ता असताना सुद्धा काही वेळेला अडथळे आले ते एवढं नक्की.
दादा, नवीन चेहरा घेऊन आता, म्हणजे चेहरा तर तोच आहे, पण आता नवीन भूमिका घेऊन जाते, तर पहिलं काम तुमच्या समोर कुठलं महत्वाचं असणार आहे?
तालुक्यातली बरीचशी कामं महत्त्वाची आहेत. खरं तर तालुक्यामध्ये रोजगाराची निर्मिती हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय. गेल्या अनेक वर्षे मी सुद्धा या संदर्भामध्ये प्रयत्न केलेले आहेत आणि ते प्रयत्न अर्धवट आहेत. त्या तो एक प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे तालुक्यामधले असेल, वेल्हा असेल किंवा मुळशीमधले असेल, सिंचनाचे जे रखडलेले कॅनलचे जे प्रश्न आहेत किंवा नवीन लिफ्ट योजना आहे त्याचेही प्रश्न आहेत. पर्यटनाच्या दृष्टीने तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं उपयुक्त वातावरण आहे. पर्यटन वाढीसाठी तालुका पर्यटन म्हणून घोषित झाला पाहिजे. जसा जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित झाला, तशा पद्धतीचा Bhor, वेल्हा, Mulshi तिन्ही तालुके पर्यटन म्हणून घोषित व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. असे बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. अजून छोटे मोठे पण काय प्रश्न आहेत.
तुम्ही आत्ता बोलताना असं वक्तव्य केलं की सत्ता असताना देखील काही कामं झाली नाहीत, तर ती कामं कुणी अडवून धरली?
नाही, कामं अडवण्याचा प्रकार बघा, दोन गोष्टी आहेत की सत्तेच्या सारापटामध्ये आम्ही सुद्धा त्या ठिकाणी दोन हजार एकोणीस नंतर सहभागी होतो. काही कालावधीमध्ये प्रश्न आमच्याकडनं जे मांडले गेले त्याला फायदा तसं निधीच्या रूपानं उत्तर मिळालेलं नाही आणि हे वेळोवेळी आम्ही पक्षश्रेष्ठींना मांडलेलं आहे या अगोदरसुद्धा. बऱ्याच वेळेला या संदर्भात चर्चा आमची झालेली आहे. ठीक आहे, आता त्याच्यात काही मार्ग निघाले, काही मार्ग अजूनही निघालेले नाही.
नाही, लोकसभेच्या वेळेस पण शरद पवार आले होते किंवा आ- तुम्हाला आश्वासन पण दिलं होतं, मग आता तुम्ही भाजपमध्ये चाललात त्या आश्वासनात.
नाही, पवारसाहेब माझ्या वडिलांची भेट घेण्यासाठी आलेले होते आणि आश्वासन द्यायचा काय प्रश्न नव्हता, कारण की महाविकास आघाडीच होती.
हम्म.
महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी होती. मी लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य मी पार पाडलं. आता मी त्या निवडणुकीत पूर्णपणे जातीनं प्रामाणिकपणे काम आमच्या कार्यकर्त्यांसह त्या ठिकाणी केलेलं आहे.
पण मग महाविकास आघाडीने तुमचं काम केलं नाही असं म्हणायचं का?
नाही, असं नाही म्हणताय. आता आकडा आकडेवारीनुसार हे सिद्ध होतंय, कोणी काम केलंय का नाही हा मुद्दा नाही. परिस्थिती Mulshi तालुक्यामध्ये जे काय ताईंना मतदान झालं त्यावेळेला ते जवळपास चोपन्न हजाराच्या जवळपास मतदान झालं लोकसभेला. त्या पद्धतीचं मतदान विधानसभेला झालं नाही. मला सत्तावीस हजारच मतदान झालं, म्हणजे अर्ध मतदान हे विघटन झालं. कदाचित तो एक फरक असेल किंवा स्थानिक मुद्दा असेल, असे अनेक मुद्दे निवडणुकीमधले आहेत. त्यांनी काम केलं शंभर टक्के, ताईंनी केलं का ते केलं, प्रश्न तो नाही. प्रश्न खाली कार्यकर्त्यांमध्ये किती त्याच्या पद्धतीने काम झालं हा एक प्रश्न आहे. आता आकडा तेवढा कमी खाली व्हायला नाही पाहिजे, आकडा जुळलाच पाहिजे.
म्हणजे कार्यकर्त्यांनी काम केलं नाही खाली.
सगळ्याच कार्यकर्त्यांनी केलं नाही असं माझं म्हणणं नाही आहे. त्यामध्ये काही जे पदाधिकारी होते त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं तर आकडा निश्चितच चोपन्न हजार किंवा पन्नास हजार तरी झाला असता. म्हणजे आकडा बोलतोय काम कमी झालंय, असं वैयक्तिक काय आरोप करण्यात काय आता मुद्दा नाही. आकडाच बोलतोय काम कमी झालं.
दादा, तुमच्या म, पक्षप्रवेशासाठी अमित शहांना तुम्ही भेटला होता, ही चर्चा खरी आहे का? किंवा त्याबद्दल
हो, मी अमित शहा साहेबांची भेट घेतलेली होती, पण याचा अर्थ असा काही पक्षप्रवेशाच्या संदर्भातला जोडलेला नव्हता. कारण की एन सी डी सीचं जे कर्ज आहे ते कर्ज माननीय म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारला वितरित झालेलं आहे आणि ते वितरित झालेलं कर्ज हे Rajgad कारखान्याला त्या ठिकाणी वितरित व्हावं अशा कारणाकरता मी त्यांना भेटलेलो आहे.
बावीस तारखेचं काय नियोजन असणार आहे?
आणि बावीस तारखेच्या दिवशी साधारणतः सकाळच्या वेळेला तालुक्या तिन्ही तालुक्यामधले प्रमुख कार्यकर्ते म्हणजे संस्थांचे चेअरमन असतील, सभापती असतील किंवा फ्रंटलचे आमचे प्रमुख असतील, त्यांच्या समवेत आम्ही बावीस तारखेला भारतीय जनता पार्टीमध्ये मुंबईला प्रवेश करू.
दादा, त्यानंतर काय मोठा मेळाव्याचं वगैरे नियोजन आहे का?
तर ते पुढं मुख्यमंत्री महोदय, प्रदेशाध्यक्ष त्यांच्याशी चर्चा करून आम्ही ठरवू, पण एक मेळावा Bhorमध्ये किंवा योग्य ठिकाणी घेण्याचे नियोजन आम्ही करणार आहोत.
Okay okay. कटवेज घेऊ ना दोन शॉर्ट्स घेऊ ना दोन मिनिट.